हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आमच्याकडं कसं आहे. तर ही दुसऱ्या दिवशी लग्नाच्या दिवशी सकाळची आंघोळ आहे ही. तर तुम्ही बोलसाल की सारखं सारखं आंघोळीच का दाखवते, तर आमच्याकडील कशा परंपरा आहेत हे मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही सकाळी आंघोळ घालतात लग्नाच्या दिवशी सकाळी, म्हणजे तिसरी आंघोळ असते ही. तर बघा आंघोळ झाल्याच्या नंतर आम्ही असं सगळं पाच जणी पाच सवासणी ओवाळून घेतो. तर बघू शकता इथे अशा ह्या नवरदेवाची बहीण आहे ही पण. तर फोटो वगैरे शूट चालू आहे तिथे. तर ही नवरदेवाची वहिनी आहे. तर आमच्याकडे अशा प्रकारे हे लग्नाच्या दिवशी सकाळीसुद्धा आंघोळी घालून ओवाळणी करतात. आणि ही आहे आहेर पद्धत. तर इथे या लग्नामध्ये म्हणजे कपड्याचे आहेर बंद होते. तर ज्यांना आणायचे आहेत त्यांनी जवळच्या जवळच्या लोकांनी, काही लोकांनी आणले आहेर पद्धत बंद असताना सुद्धा आहेर आणायचे नसतात तरी पण आहेर आणलेले आहेत. आणि काही लोकांनी पैशाचे आहेर केलेले आहेत. तर हे एक खूप छान असं हे झालेलं आहे. कारण की बघू शकता आपण असे कपड्यामध्ये पैसे वेस्ट घालण्यापेक्षा ते पैसेच देऊन आपण त्यांना काहीतरी उपयोगात येतील ते. किंवा असे आहेर पद्धती कपडे म्हटले तर आपण साधारणच कपडे घेऊन जातो आणि ते कोणाच्या घालण्याच्या लायकीचे पण नसतात, ते तसेच पडलेले असतात. त्याच्यापेक्षा हे योग्य मार्ग निवडला यांनी, आहेर पद्धत बंद. तर यांनी ज्यांना जे मन खुशी आहे त्यांनी पैशाचे आहेर केलेले आहेत. आणि काही लोकांनी म्हणजे जवळचे ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे कपड्याचे आहेर आणलेले आहेत. असं तर आमच्याकडे कपड्याचेच आहेर असतात, पण आम्ही आता ह्या परंपरा मोडत आहेत. ज्यांना जी खुशी आहे ते तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आम्ही करत आहेत. तर बघा इथे हे कपड्यांचे आहेर वगैरे चालू आहेत. तर हे या काकूने मानलेले भाऊ आहेत, आमच्या गावामधलेच आहेत. तर हे मानलेले भाऊ भाऊजे आहेत, तर यांनी हे आहेर केलेला आहे. तर अशा प्रकारे ही आहेर पद्धत आपली चालू आहे. अशाच वेगवेगळ्या आमच्याकडे काय काय परंपरा आहेत, तुमच्याकडे सुद्धा कशा आहेत ते सुद्धा कमेंट करून सांगा आम्हाला. तर आमच्याकडली पद्धत तुम्हाला थोडी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता इथे पैसे देत आहेत. अगोदर कपड्याचे आहेर झाले, आता हे पैशाचे आहेर चालू आहेत. कोणी कपडे कोणी पैसे, अशा प्रकारे आहेर चालू आहेत. तर हे म्हणजे नवरदेवाला बाबा नाही आहेत म्हणून हा नवरदेवाचा पुतण्या बसलेला आहे. तुम्ही आणखी कमेंट करसाल की हा मुलगा का बसलेला आहे, तर नवरदेवाला बाबा नाही आहेत, आईच आहे, त्याच्यामुळं हा मुलगा बसवलेला आहे, म्हणजे त्यांचा नातू बसलेला आहे. तर अशा प्रकारे आहेर पद्धत चालू आहे. तर बघा इथे थोडे हसी मजाक आमच्याकडं असं चालतंच आहे. तर ज्यांनी कोणी आहेर आणले तर ही नवरदेवाची बहीण, तर एक मावशी सर्व आहेर व्यवस्थित ठेवून देत आहे. तर बहीण आहेर कोणी कोणी आणलेले आहेत ते लिहून ठेवत आहे, म्हणजे ज्यां त्यांच्याकडे असलं तेव्हा यांनासुद्धा घेऊन जावं लागत असतं. तर बघा हा असा पैशाचा आहेर आणि थोडी मजा मस्ती चालू होते. तर आमच्याकडं सहसा करून जे कोणी लग्नाला येईल ते सर्वच आहेर आणतातच. आहेर पद्धत खूप महत्त्वाची आहे आमच्याकडं, असं मानतात की आहेर आणावाच लागतो. कोणी कपड्याचा आहेर करतात तर कोणी असा. तर मी याहूनही थोडं वेगळं केलेलं आहे, पण तो व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे, कारण मी कपड्याचा आहेरसुद्धा केला नाही आणि पैशाचा आहेरसुद्धा केला नाही. तर मी दुसरंच काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे, कारण पैसेसुद्धा मला देणं योग्य वाटले नाही. तर मी म्हटलं चला आपण काहीतरी गिफ्ट देऊ, म्हणजे त्यांच्याही त्यांनाही छान वाटेल आणि मलाही छान वाटेल. तर बघू शकता अशा प्रकारे खूप आहेर झालेले आहेत. तर इथे आहे नवरदेवाची बहीण आणि मेहुणा. तर आमच्याकडे नवरदेवाच्या बहिणीला आणि मेहुण्यालासुद्धा कपडे करतात. तर हा नवरदेवाचा भाऊ बहिणीला आणि मेहुण्याला आहेर करत आहे. तर अशा सगळ्या बहिणीचे आहेर झाले, तेवढे मी काही शूट केलेले नाही आहे. तर बघू शकता ही लहान बहीण आहे. तर इथे यांचा आहेर झालेला आहे. आणि हे बघा असे मळवट भरतात, कंपाळाला लावतात, तसेच ते लागलेले आहे.
नाही माहित त्याच्यात का रे? नाही, हे मागून आले ना, मला वाटलं घरातून कोणी येणार नाही.
तर इथे आम्ही अगोदर बघितलंच ते तेलोनी घालतात आमच्याकडं, असं बोललं जातं. नवरदेव ज्यावेळेस निघायच्या अगोदर, तयारी व्हायच्या अगोदर, आंघोळ झाल्याच्यानंतर ते तशा प्रकारे तेलोनी घालतात. आणि इकडे चालला आहे आमचा मेकअप. तर इथे मिस्टर करत आहेत मेकअप. हा आहे नवरदेवाचा मावस भाऊ आणि इथे मिस्टर. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर इथे नवरदेवाचा आमचा नवरदेव कसा दिसत आहे आणि नवरदेवाचा मेकअप कसा झालेला आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तर इथे बाशिंग वगैरे आमचे बांधण्याचे चालू होते. तर मला इकडे विचारत होते कसे बांधायचे म्हणून, खाली झाले का, तर मी त्यांना सांगत होते. बघू शकता इथे अशा प्रकारे आम्ही दोन बाशिंग, आमच्याकडे दोन बाशिंग बांधून नेतात, एक नवरीचं आणि एक नवरदेवाचं. तिथे गेल्याच्या नंतर ते देतात. असे आहे प्रथा. तर रीतिरिवाज भरपूर आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा. फक्त मला हे रीतिरिवाज आणि परंपरा दाखवायचे आहेत. या व्हिडिओ जेवढे माझ्याकडून होतील तेवढे मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकता इथे अशा प्रकारे आम्ही अगोदर कसं वाटतोय ते बघत होतो. तर इथे बघा, नंतर त्यांना जमत नव्हतं, तर मला सुद्धा बोलवलं त्यांनी, थोडं हेल्प कर, कसा करायचं. तर मी इथे ते करत आहे. आणि नवरदेवाची बहीण मी सुद्धा आहे. बहीण असल्यामुळं मला सुद्धा बोलवलं की तू पण तयारी कर. तर इथे चालू आहे नवरदेवाची अशा प्रकारे तयारी. तर नवरदेवाचं काही एवढं काही नसतो मेकअप, नवरीलाच खूप वेळ लागतो. तर आम्ही इथे थोडा फास्टमध्येच घेतलेला आहे. आणि पावसाने खूप छान केलेलं आहे की आजच्या दिवशी तरी पाऊस आलेला नाही. लग्नाच्या दिवशी, हळदीच्या दिवशी थोडं पावसाने गोंधळ घातलेलाच आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलेच आहेत ते. पण लग्नाच्या दिवशी तर आमच्या इथे तयारी चालू आहे. तयारी चालू असताना इथे नवरदेवाच्या आई म्हणजे मोठी सासू मला बोलवायला आलेली आहे. बोलत होती तयारी वगैरे केली नाही तर मला करणं करत होते, कारण की हे लग्न आहे संध्याकाळचं. आणि हे बघा, मी ज्यावेळेस वरात निघली त्या म्हणजे आम्ही निघलो त्यावेळेस गावातून काही शूटिंग केली नाही मी, थोडं मोबाईलचा प्रॉब्लेम झाल्यामुळे माझ्या. तर इथे आम्ही डायरेक्ट नवरीच्या गावामध्ये आलो. नवरदेवाला ताट घेऊन आलेलो आहे आम्ही.
पहिले पाहू नका, पहिले पैसे लावा ना. बरं दे ना, दे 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 चार पाच हजार रुपये दे. अकरा अकरा रुपये, अकरा रुपये बस. हा नाही मग पाचशे राहू द्या मग ते. चाल, तसंच राहू द्या मग बसून. राहू द्या का? हो. नवरीला घेऊन जाता का नाही?
हा.
पटकन ठेवा लवकर लगेच.
अकरा रुपये ठेवले.
आम्हाला टाइम नाही ना.
द्या पटकन जाऊ द्या एकशे एक रुपये द्या.
द्या लवकर आता.
नाही नाही नाही, एकावन्न डायरेक्ट एकशे एक. मी अकराच्या पुढे गेलो नाही, तुम्ही एकशे एक कुठे चालले?
तुमच्या मनानं चालले ते.
हो.
सांडी लहान लहान आहे तर.
भाऊ आहे ना.
सांडी लहान लहान आहे.
द्या ना, द्या ना, जाऊ द्या, एकशे एक जाऊ द्या.
भावाच्या पुढे जातात नाही ना.
हा,
एकशे एक रुपये द्या.
हा, धरा आता. नाही, या मावशीचा मान ठेवला मी. या मावशीने एकावन्न म्हणलं. नाही, नाही.
एकशे
नाही, लास्ट काय नाही, मावशीचा मान ठेवला नाही. एकशे एक नाही.
तसं नसतं कुठं.
नाही.
ए पूजा बाई, थांब ना.
चिल्लर तर आहेच ना.
मी आली वर आली.
हो.
मला पत्रिका आहे नवरीकडे.
किती रुपये पाव हे जाऊ दे,
हो, ती आहे. चार द्या, जाऊ दे, चार.
एक मिनिट हा.
चार लाडू चार.
तिकडे तिकडे.
ए, जा रे पुरी.
मुलीचा तोडा.
इकडे बा. तिकडे इकडे तिकडून गेलो.
होता का नाही?
हो, मावशी, पलीकडे सरका.
एक फोटो काढायला, एक व्हिडिओ काढायला.
तोंडात बोलून.
नवरदेवा खाऊ द्या रे बाबा जरासं.
काय सगळं काय.
काय दाजी मारत नाही चालत का?